आजच्या या कार्यकर्ता मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रावसाहेब केदार सर, तुम्हा सर्वांचे नेते आदरणीय सुपळ साहेब, बार्शीचे माजी नगराध्यक्ष व आमचे सहकारी मित्र विश्वास भाऊ, स्टेजवर उपस्थित असलेले सर्वांची नावं घेण्यात वेळ लागत नाही, सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण दोस्तांनो आणि पत्रकार बंधू, आदरणीय ओमदादांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज या ठिकाणी कार्यकर्ता मेळावा आयोजित केलेला आहे. बऱ्याच दिवसापासून जवळजवळ चार साडेचार वर्ष झालं कुठलं डिटेक्शन न झाल्यामुळे कार्यकर्ते जरा भरले होते. ती भरघर करण्यासाठी आज या ठिकाणी खरं तर मेळावा घेतला. आज तालुक्यातून आपण प्रवीण काकडे यांनी सांगितलं की फिरत असताना लोकांच्या मनात ओमदादाबद्दल असलेलं मत आणि आदरणीय सुपळ साहेबांचा पाठिंबा यामुळे आपण या तालुक्यातून शंभर टक्के लीड घेतो. परंतु हे करत असताना आज आपल्या विरोधात ज्या पद्धतीनं प्रचार चालू आहे की एखाद्या कार्यकर्त्याला जर व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवला तर त्याला दमदाटीची भाषा केली जाते. त्यासाठी मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आश्वासित करतो की असं कुठल्याही ह्या पंचावन्न गावातील खेड्यातील कुठल्याही माणसाला जर दमदाटी करण्याचा प्रयत्न केला तर मला रात्री कधीही फोन करा, मी त्या ठिकाणी उपस्थित राहतो. कारण अजून ह्या समोरच्या आमदाराला माहित नाही वैराग भाग काय आहे ते. अनगरकरांना न प्यायला हा भाग आहे, तू तर कुठल्या चाळीतला माणूस आहे. दमदाटी भाषा आमच्या वैरागकरांना करू नका, कारण मला ह्या तीन चार दिवसात बऱ्याचशा एक सामान्य माणूस त्यांच्या त्यांच्याच पार्टीतला माणूस जर प्रेमापोटी ओमराजेंच्या स्टेटस ठेवत असेल तर त्याला दमदाटी करण्याची भाषा या दोन चार दिवसात चालू. मला सर्व कार्यकर्त्यांना विनंती करायची आहे, तुम्ही घाबरायचं नाही आणि घाबरणारी माणसं नाही, कारण चंद्रकांत नाना निंबाळकरांच्या मुशीत तयार झालेले या भागातले कार्यकर्ते आहेत.
मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की फक्त हे इलेक्शन न बघता पुढचं इलेक्शन सुद्धा आपल्या डोळ्यासमोर ठेवायचं आणि ते समोर ठेवून आपण काम करायचं. आपल्या तालुक्याच्या आमदारांचं आता गावगाव भेटीत चालू आहे. मी परवा मिर्झनपूरचं भाषण ऐकलं. मिर्झनपूरला भाषण करत असताना ते तालुक्याचं सोडणार, राज्याचं सोडणार, देशाचं सोडणार, इंग्लंडचं बोलत असत. म्हणजे आज कुठं चाललंय ते की तालुक्याचा विषय तालुक्यात काय केलं, काय करावं लागतंय हे राहिलं. आणि इंग्लंडच्या या ठिकाणी सूर्य वावरत नाही, परंतु आज तिथली आर्थिक परिस्थिती बिघडली आहे. परंतु मोदी साहेबांमुळे भारताची आर्थिक प्रगती सुधारली असं आपल्या आमदार म्हणतो. आर्थिक प्रगती तुमची सुधारली असेल वैयक्तिक, ही सामान्य जनतेची परिस्थिती सुधारलेली नाही. कारण आज सामान्य माणसाला आज तुम्ही बघितलं असेल पेपरला बातमी आहे, फक्त गुजरातचाच कांदा आयात करायला परवानगी केली. का महाराष्ट्रातले शेतकरी नाही, महाराष्ट्रातली माणसं तुम्हाला मतदान करत नाहीत का? ह्याचा विचार करण्याची गरज आपल्या सर्व शेतकरी बांधवांना. कारण कांद्याचा भाव वाढायला लागला की निर्यात बंदी करायची, उसाचा भाव वाढायला लागला की नेहमी बंद करायची. ह्या पद्धतीचं जर राजकारण आज या राज्यात आणि देशात होत असेल तर शेतकऱ्यांनी विचार करण्याची गरज आहे. आणि दुसरी एक गोष्ट बोलत असताना आम्ही या ठिकाणी मराठा समाजाचा मेळावा घेतला, जरांगे पाटील साहेबांची सभा घेतली. हे आमदार प्रत्येक ठिकाणी बोलतात की माझ्याबद्दल माझ्या समाजात मी विरोध करतो म्हणून, परंतु ज्यावेळेस आम्ही वैरागात सभा घेतली त्यावेळेस वैयक्तिक आपण प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्याला फोन करून सांगितलं की आपण त्या ठिकाणी जायचं. मी मुद्दाम म्हणून बोलतोय कारण की ज्या वेळेस प्रत्येक कार्यकर्त्याला दोन्ही बाजूच्या लोकांना फोन केले त्यावेळेस त्या लोकांनी सांगितले मालक आमची माणसं इकडे आम्हाला येता येणार नाही. ह्या पद्धतीने जर ह्या तालुक्यातला आमदार आपला ज्या समाजाने तुम्हाला निवडून दिलं त्या समाजाच्या विरोधात जर तुम्ही काम करत असाल तर ह्याचा विचार करण्याची वेळ आपल्या सर्वांवर आलेली आहे. आणि त्या पद्धतीने मी आपल्या सर्वांना विनंती करतो की ओमदादांना लीड हा पन्नास हजाराच्या पुढचा पाहिजे तालुक्यातला, तरच तुम्ही कुणाचं तळप करत नाही राजकारण करायचे. पन्नास हजाराचा लीड जरी गेला तर पुन्हाही स्वतः परत नाही पोराला पुढं करल, हे मी तुम्हाला सांगतो. त्यामुळं सर्वांनी आता किरण सरांनी सांगितलं की बूथवर कुठल्या पद्धतीने काम करायचं, कारण प्रत्येक गावातल्या बूथवर एक चार पोरं हुशार ठेवा आणि त्या पद्धतीने किरण सरांनी सांगितलं त्या पद्धतीने आपण नियोजन केलं पाहिजे. आणि वैरागच्या बाबतीत बोलत असताना साहेब आज त्यांनी चाळीस पंचेचाळीस वर्ष एकमेकांच्या विरोधात काम केलं, ते दोन एकत्र आले, त्याच्यामुळे तीन ते चार हजाराचा लीड आपल्या वैरागात असं परवाच्या बैठकीत बोललो. पण जनताला त्यांची उठून पिळून आहे. आता तुम्हाला बोलत नाही, ज्यावेळेस मतदान होईल, निकाल लागेल, त्यावेळेस तुम्हाला कळेल की कोणाला मिळते, कोणाला नाही. कारण साहेब, ज्या लोकांनी तुमच्यासाठी भांडण मारामाऱ्या केल्या, ज्या लोकांनी प्रपंच उद्ध्वस्त झाले आणि आज तुम्ही लोकांना एकत्र येऊन वैरागमध्ये फिरताय, ह्याचा विचार वैरागातली जनता करणार आहे आणि ती विचार करण्याची गरज आज वैरागातल्या लोकांना आहे. कारण बरेचसे लोक आहेत की दोन्ही पार्टीचे लोक आज या ठिकाणी आहेत की ज्यांनी आपलं आयुष्य भांडण मारामारी दिलं ह्या त्यांच्यासाठी. आणि आज हे लोक एकत्र येऊन जर मर्यादा खात असतील तर वैरागकरांनी याचा विचार करण्याची गरज आहे, अशी आपल्याला विनंती करतो. जास्त वेळ घेत नाही आणि ओमदादांचं चिन्ह आहे मशाल, त्याच्या पुढचं बटन दाबून आपण जास्तीत जास्त मताधिक्य द्यावं अशी विनंती करतो आणि माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.